कृषी अधिकारी कुठे आहे?
एक आदेश नाही
बोलवायला लागतं काय सारखं?
महेशराव बोला.
पंचनामा झाला?
नाही सर, हे आज 23 तारखेपासून शेवटची आहे 23 तारखेला आणि गेले तलाठी आता जामगोलीचा पहिला पण काल त्यांनी तिथे गेलं.
4 महिने झालं पाणी, 3 महिने झालं पाणी.
द्राक्षाचा आदेश आहे का?
आहे, फळबागा घेतल्यात, घेतल्यात सगळ्या, काही अडचण नाही.
आता क्लिअर क्लिअर विषय तुम्हाला तेच तेच पुन्हा पुन्हा सांगतोय.
जे जे शेतकरी
मला शेती सांगणार तर सांगितलं, ज्या ज्या पिकाचं नुकसान झाले, द्राक्ष असेल, डाळिंब असो, जे असो, जे पीक असेल, ज्याचं नुकसान झाले
भाऊ, द्राक्षाचं जे नुकसान झालं ते नजरेनं न दिसणार आहे.
त्याला नियमाप्रमाणे जे
त्यांनी ठरलंय करायचं, द्यायचं आणि मदत द्यायचं ठरलंय, अशी चिंता करू नका.
मी शेतकरी आहे, मी कोण आहे?
तुम्ही पण शेतकरी आहे म्हणून तुमच्या पुढे आम्ही व्यथा मांडायला लागलो आमची.
मी तुमच्या एवढा मोठा नाही, पण छोटा तर शेतकरी आहे ना.
तुम्ही
त्यामुळे काळजी नका करू.
वास्तवात काय होतंय की न दिसणार आहे दादा, जाकरत आहे नुकसान हे.
शेतकऱ्याचं दुःख माहिती आहे मला. मी सगळ्या मी सगळ्या ठिकाणी
हे नुकसान जाकरत ओपन होणार कधी कटिंग झाल्यावर तो निकष पुढे लागू नये किंवा शासनाकडनं लादला जाऊ नये, एवढीच सगळ्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. हे छाटलेले दिसत नाही. छाटणीचा पिरियड आमचा आता चालू झाला एखादी दुसरी बाग छाटलेली आहे.
होत नाही.
अरे बाबा, तुम्ही नसणारे मुद्दे उपस्थित करून अधिकाऱ्यांना मुद्दे देऊ नका.
नाही नाही, आम्हीच ऐकलेला विषय.
तुम्हीच मुद्दे देऊ नका अधिकारी.
ठरलंय हो, काळजी करू नका, सांगितलं ना.
आभारी आहे झाल्यावर, आभारी आहे.
म्हणजे कसं होणार नाही हे मुद्दे तुम्ही त्यांना सांगताय, म्हणजे ते त्यांनी पंचनामे करत होते.
आम्ही.